हे आहे अमेरिकेतील वॉशिंग्टन शहरातील स्पेस म्युझियम. इथे विविध कालखंडात वापरली गेलेली विमानं, हेलिकॉप्टर्स आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अगदी जे स्पेस शटल वापरले गेले ते आहेत. त्याच्यानंतर रेस्क्यू ऑपरेशनसाठी वापरलेले हेलिकॉप्टर्स आहेत, मिलिटरी ऑपरेशनसाठी वापरलेले हेलिकॉप्टर विमानं आहेत. त्याच्यानंतर स्पेसमध्ये गेलेले काही स्पेस शटल्स आहेत. असे सगळे विविध प्रकारच्या या विमानांचं या ठिकाणी हे संग्रहालय आहे. आणि अगदी सुपरसोनिक विमानांपासून ते डिस्कवरी जे यान गेलं होतं आकाशामध्ये ते सुद्धा इथं ठेवण्यात आलेलं आहे. आणि जगातील सर्व प्रकारची वेगळी विमानं, हेलिकॉप्टर जी आत्तापर्यंत वापरली गेली इतिहासामध्ये ती सगळी अशी या ठिकाणी व्यवस्थित जतन करून ठेवलेली आहेत. तुम्ही वर पण बघताय, छोटी छोटी जी आहेत ती सर्व्हिलन्ससाठी किंवा वेगळ्या कामासाठी वापरली जातात, गुप्तहेर यंत्रणेसाठी, माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी अशी काही विमानं आहेत. काही प्रवासी आहेत, काही मिलिटरी आहेत, काही हेलिकॉप्टर्स आहेत, काही हे जे आहे हे स्टेल्थ बॉम्बर म्हणतात याला. हे रडारवरती सापडत नाही अशा प्रकारचं हे विमान आहे, जे आपण फक्त ऐकलं असेल ते आता तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसतं आहे. हे स्टेल्थ बॉम्बर असतात, हे जे रडारला पकडता येत नाहीत आणि आकाशामध्ये <clears throat> फार शत्रूच्या प्रदेशामध्ये खोल मुसंडी मारून डायरेक्ट तिथपर्यंत जाऊन दबा धरून पाहिजे त्यावेळी ते अटॅक करू शकतं, पण शत्रूला दिसत नाही, अशा प्रकारची ह्याची यंत्रणा आहे. तर अशा प्रकारचं एक म्युझियम हे मुलांना पाहण्यासाठी ओपन ठेवलेलं असते आणि मुलांना खूप काही अनुभव एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचा मिळू शकतो. हे पाहण्यासारखं असं हे म्युझियम आहे.